नमस्कार शेतकरी बंधूंनो, I T C मार्समध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. मी I T C प्रतिनिधी ऋषभ बाळासाहेब चिखले आज आलो आहे जय बुरगाटे यांच्या शेतात. यांच्या शेतामध्ये आल्यावर आपल्या निदर्शनास आले की कपाशीच्या एका झाडाला दीडशे ते दोनशे पाती आहे, तसेच पंचवीस ते तीस बोंडे पण पक्की झाली आहे. पण बोंडाची साईज जी आहे ही थोडी छोटी आहे. तसेच आपल्याला जर या बोंडाची साईज वाढवायची असेल तर आजच zero point zero zero one percent gibberellic acid पंचवीस एम एल प्रति पंधरा लिटर पाण्यात फवारणी घ्यावी. जब तक है जिब्रेलिक ॲसिड का साथ तो डरने की क्या बात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच I T C Mars app download करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.